नंतर बातमी पावसासंदर्भातली आहे, कारण मुंबईमध्ये आज पहाटेपासूनच पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामान खात्यानं yellow alert जारी केलाय. मुंबईसह ठाण्याला पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे आणि असं असल्यानं यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. दादर चौपाटीवरून मुंबईमधील वातावरणाचा आढावा आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवेंनी घेतला, बघूयात.
पावसानंतर मुंबईमध्ये आज पावसाने विश्रांती घेतलेली आहे. सध्या मी दादरच्या चौपाटीवरती आहे आणि आपण आजचं वातावरण बघितलं तर पावसाची चिन्ह आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत नाहीयेत. मात्र हवामान खात्याने yellow alert खरं तर देण्यात आलेला आहे आणि याच अनुषंगाने प्रशासन देखील अलर्ट मोडवरती आहे. मुंबईसह ठाणे, रत्नागिरी, रायगड हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांना सुद्धा पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी देखील संपूर्ण यंत्रणा अलर्टवर असल्याचं सांगितलं जात आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या मुंबईसह अनेक संपूर्ण राज्यभरामध्ये आपण बघतो जो पाऊस पडला त्याच्यानंतर संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं होतं आणि त्याच्यानंतर संपूर्ण यंत्रणा सध्या अलर्टवरती आहे. कोणत्याही ठिकाणी जर पाऊस झाला तर रेस्क्यू टीम पोहोचणं असेल किंवा मग पाण्याचा निचरा करणं असेल, या सगळ्या गोष्टी कशा त्यासाठी त्याच्यावरती निवारण करता येईल ह्या सगळ्या समस्यांवरती, या अनुषंगाने सुद्धा आपण पाहतो आहोत की संपूर्ण यंत्रणा अलर्टवरती आहे. प्रशासन देखील या संदर्भात वेळोवेळी माहिती घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सुद्धा किनारपट्टीचा भाग असेल, मच्छीमार असतील यांना सुद्धा अलर्ट देण्यात आलेला आहे आणि जशा पद्धतीने सध्या तरी पावसाची चिन्ह नाहीयेत, मात्र दिवसभरामध्ये पाऊस पडू शकतो आणि त्याच्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन प्रवीण चव्हाणसह मी रुपाली बडवे.